दरम्यान 1 एप्रिल नंतर BS3 वाहनांची नोंदणी करू नये असे आदेश न्यायालयाने दिल्यानंतर आज सगळीकडेच वाहन खरेदीसाठी झुंबड उडाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मात्र 1 एप्रिल नंतर देखील वाहनांची पासिंग केली जाईल असं RTOने आता स्पष्ट केलंय आणि त्याचसाठी वाहनांची खरेदी 31 मार्च किंवा त्यापूर्वी असणं गरजेचं असणार आहे. नांदेडमध्ये अशा वाहनांचं पासिंग करण्यासाठी RTOचे अधिकारी जातीने वाहनांच्या दुकानांमध्ये उपस्थित आहेत. त्यामुळे नांदेडमध्ये देखील काही वेगळी परिस्थिती नाही. नांदेडमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहायला मिळते शोरूमच्या बाहेर. आढावा घेतलाय योगेश लाटकरने.
1 एप्रिलपासून भारत स्टेजच्या 3 रँकची ज्या गाड्या आहेत त्याच्यावरती पासिंग करण्यावर न्यायालयाने बंदी घातलेली आहे आणि त्यामुळं या गाड्यांना महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात डिस्काउंट मिळतोय. त्यामुळे नांदेडसारख्या एकट्या नांदेड शहरामध्ये हिरो असेल, होंडा असेल, TVS असो किंवा सुझुकी अशा कंपनीच्या तब्बल 5 ते 10 हजार गाड्या एका रात्रीतनं विक्री झालेल्या आहेत आणि त्यामुळं या गाड्यांची पासिंग जी आहे ती करण्यासाठी RTO विभागाला म्हणजे परिवहन विभागाला मोठी दमछाक करावी लागणार आहे, मेहनत घ्यावी लागणार आहे. प्रत्येक शोरूमच्या बाहेर अशा पद्धतीनं लोकांच्या रांगा लागल्यात, अगदी तंबू टाकून या गाड्यांची विक्री सुरू आहे. कारण केवळ डिस्काउंट हे या मागचं मुख्य कारण आहे. आपल्यासोबत परिवहन विभागाचे अधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडनंही जाणून घेऊ. साहेब, एवढ्या मोठ्या प्रमाणात गाड्या पासिंग कशा होणार?
काल परवा निर्णय आल्यानुसार सर्व वितरकांनी ह्या गाड्या डिस्काउंटमध्ये काढल्यात, ते लोकांना उशिरा कळालं, तर ही गर्दी कालपासूनच चालू झालेली आहे.
आता आपण एवढ्या आता जर 31 मार्च रोजी ज्यांचे इन्व्हॉइस झाले तर कायदेशीररित्या त्यांना कधीपर्यंत पासिंग करता येईल?
31 मार्च आज 2 दिवसात 1, 2, 3 तारखेपर्यंत फक्त त्यांचं इन्व्हॉइस 31/3/2017पर्यंत पाहिजे, 1/4चं चालणार नाही.
अच्छा,
आज ज्यांचं बिलिंग होईल त्यांची नोंदणी होणार.
परिवहन विभागानं ह्या सिच्युएशनला टॅकल करण्यासाठी कशी तयारी केली? म्हणजे पाडवा हा तुमचा महत्त्वाचा रेव्हेन्यू कलेक्शन आहे, पाडवा झाल्यानंतर ही गर्दी झाली आहे,
त्यासाठी सर्व वितरकांकडे मोटर वाहन निरीक्षक त्यांची नेमणूक केलेली आहे आणि सगळीकडे नांदेडमध्ये सर्व 4 डीलर आहेत, सगळीकडे अशीच परिस्थिती, अशीच गर्दी आहे आणि अशी काही गैरसोय होणार नाही आपल्या ग्राहकांची, ती आमच्या विभागाने घेतलेली आहे.
एकूण परिवहन विभागानं हे स्पष्ट केलेलं आहे की 31 मार्च 2017 रोजी वाहनाचं बिलिंग होणं महत्त्वाचं आहे, त्यानंतर लोकांना पासिंग करायला मुभा आहे, मात्र खरेदी जी आहे ते बिल 31 मार्च रोजी होणं आवश्यक आहे. योगेश लाटकर, ABP माझा, नांदेड.